नमस्कार, Skymet weather रिपोर्टमध्ये मी मकरंद आपले स्वागत करतो आहे. आम्ही दिलेल्या हवामानाच्या अंदाजानुसार गेल्या 24 तासामध्ये कोकण आणि गोव्यासह मध्य महाराष्ट्रात हलका पाऊस झालेला आहे. बुधवारी सकाळी 8:30 वाजता केलेल्या नोंदीनुसार डहाणू येथे 10 मिलीमीटर, मुंबई येथे 6 मिलीमीटर, साताऱ्याला 5 मिलीमीटर, पुण्याला 1 मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. पण याच दरम्यान विदर्भ आणि मराठवाडा मात्र कोरडाच राहिलेला आहे. याचं मुख्य कारण म्हणजे राज्यात किंवा जवळपासच्या भागांवर कोणत्याही प्रकारची हवामान प्रणाली दिसत नाही आहे. आमच्या अंदाजानुसार नजीकच्या काळामध्ये कोणतीही हवामान प्रणाली तयार होण्याची शक्यता नाही. म्हणूनच मान्सूनचा पाऊस महाराष्ट्रात कमीत कमी एका आठवड्यासाठी दडी मारण्याची शक्यता आहे. तथापि कोकण आणि गोव्यात काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा आणि नजीकच्या मध्य महाराष्ट्रात हलका पाऊस होऊ शकतो. पुढील 24 तासात मुंबई, पुणे, नाशिक, अहमदनगर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर येथे हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच कोकणात रत्नागिरी, डहाणू आणि वेंगुर्ला येथे देखील हलका पाऊस होत राहील. विदर्भ आणि मराठवाड्यात वातावरण प्रामुख्याने कोरडंच राहील. शहरांचे नाव घ्यायचे झाले तर नागपूर, अकोला, नांदेड, परभणी, जालना, अमरावती, चंद्रपूर आणि हिंगोली या शहरांमधील हवामान कोरडेच राहील. लाईव्ह लाईटनिंग, त्यांची सद्यस्थिती आणि तसेच संपूर्ण देशभरातील हवामान अंदाजासाठी skymetweather.comवर लॉग ऑन करा. आम्हाला फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्रामवर तुम्ही फॉलो करू शकता. आमच्या यूट्यूब चॅनलचे सबस्क्रिप्शनसुद्धा घ्या. Thank you.